कंपाऊंडर.
Yes sir.
अरे आज आपल्याला गिरायक नाही, काय नाही, दवाखाना एवढा मोठा टाकून बसलो.
आता ह्यानी तर नऊ वाजले, ते यायला सुरुवातच होईल ना.
असं येतील काय?
येते ना.
बर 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 बर. आले वाट.
काय आलं पेशंट.
डॉक्टर, तुमचं लय नाव ऐकून होतो मी.
बोला बोला बोला.
हे बघा ना, जरा किरकिरच करते.
हे किरकिर करताय का?
हो, आणि रातचं झोपत बी नाही.
बाळा बाळा इकडे ये. रडतय का हे?
हा, लयच रडतंय.
हा का? हा, बर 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 बर.
हा.
हा, आता काय करा, ही जी गोळी आहे त्याला द्या.
हा. हा.
हा, आणि ही मोठी जी आहे हे तुम्ही खायची.
हा. मी म्हणजे हो रडायचा राहतोय.
हा. राहतोय.
बर, धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद. दवाखाना म्हणजे आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. येऊ का?
या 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 या.
झालंय का लग्नाचं काय?
कायच? लक्षातच टेन्शन बा टोकरे माग.
कस काय?
काहीच कळायला गेलं बघा उगाच काहीच नाही तसलं.
कुठे मेळ लागा ना का? चल बरं मग, माझ्या माझ्या संगत येतो का मग डॉक्टरकड?
कुठं? का?
अरे भारी डॉक्टर आहे ना ती.
ब- सगळं सांगत तिथं.
हो, समज समज समज.
आणि तुला माहिती का पत्ता?
हो, मला माहिती पत्ता.
चल राव, देव तुझं लय भलं करील.
ये माझ्या मागे ये, माझ्या मागे ये. हा, इथं बस.
काय झालं काय झालंय काय झालंय? इथं इथं बसा, इथं बसा, इथं बसा, इथं बसा, इथं बसा.
इथं बसा.
अरे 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 अरे, काय दुखतंय काय?
सांगासारखं नाही.
डोकं दुखतंय?
नाही ना.
मग पोटात दुखतंय?
तिथं सुद्धा नाही.
मग हातपाय दुखतेत का?
काहीच नाही.
झालंय काय मग?
लग्न व्हायला.
तू जा बरं, औषध घेऊन ये जा. आला आला प्रॉब्लेम माझ्या लक्षात आला.
आला का?
उठून उभा राहा, उठून उभा राहा. आलं आलं लक्षात आलं.
खोकडू खोकडू. हा, आला.
होतंय होतंय होतंय
होत आहे.
हा,
होत आहे
होतंय होतंय.
मग होत आहे.
माझं.
लग्न व्हाय नाही, लग्न व्हाय नाही. हा, इथं का धर्मशाळा आहे का? पण.